आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सोलापुरातील दंत महाविद्यालयाने उपस्थिती नोंदी लपवण्यासाठी बायोमेट्रिक मशीन काढून टाकली. सोलापुरातील पंडित दीनदयाळ उपाध्याय दंत महाविद्यालय शिक्षक कर्मचाऱ्यांच्या उपस्थिती नोंदी ट्रॅक करण्यासाठी डेंटल कौन्सिल ऑफ इंडियाने बसवलेले बायोमेट्रिक मशीन विद्यालयाने काढून टाकले आहे. गैरप्रकार रोखण्यासाठी आणि अचूक उपस्थिती नोंदी सुनिश्चित करण्यासाठी हे मशीन बसवण्यात आले होते. तथापि महाविद्यालयीन प्रशासनाने त्यांच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या मूळ उपस्थित नोंदी लपवण्यासाठी कथितपणे हे मशीन काढून टाकले. भारतीय दंत परिषदेने 10 एप्रिल 2024 रोजी महाविद्यालयाला पत्र लिहून म्हटले होते की बायोमेट्रिक नोंदीद्वारे पडताळणी केल्याप्रकरणी पूर्णवेळ नोकरी नसल्यामुळे 101 शिक्षक कर्मचाऱ्यांना स्वीकारण्यात आले नाही. भारतीय दंत परिषदेच्या निर्देशनाला न जुमानता महाविद्यालय प्रशासनाने हे मशीन काढून टाकले, ज्यामुळे संस्थेची पारदर्शकता आणि जबाबदारीबद्दल चिंता निर्माण झाली आहे. बायोमेट्रिक मशीन काढून टाकल्याने अचूक उपस्थित नोंदी राखण्यासाठी आणि गैरप्रकार रोखण्यासाठी कॉलेजच्या वचनबद्धतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून जे कॉलेज प्रशासनाकडून पारदर्शकता आणि जबाबदारीची मागणी करत आहेत. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून आणि डेंटल कौन्सिल ऑफ इंडिया आणि इतर नियामक अधिकाऱ्यांकडून पुढील कारवाई होण्याची अपेक्षा आहे. तसेच महाविद्यालयात पूर्णवेळ शिक्षक कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे विद्यार्थ्यांना पूर्ण ज्ञान आणि अध्यापन मिळत नाही, ज्यामुळे या महाविद्यालयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना रुग्णांना वैद्यकीयदृष्ट्या कसे हाताळायचे हे देखील माहीत नाही. महाविद्यालयात दररोज येणाऱ्या रुग्णांची संख्या अत्यंत कमी आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना क्लिनिकल अनुभवाची समस्या भेडसावत आहे. असे अकुशल डॉक्टर या संस्थेमध्ये तयार केले जात असून आणि हे डॉक्टर रुग्णांचे जीवन धोक्यात घालून सोलापूरच्या जनतेवर उपचार करत आहेत, हे दुर्दैवच म्हणावं लागेल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.